मला खूप आवडले असले डेकोरेशन आणि सेलिब्रेशन सगळे, जेवण वगैरे सगळे छान होतं.
एंट्री एकदम ग्रँड होता, डेकोरेशन बेस्ट आहे, जेवण पण एक नंबर झालेलं आहे.
डेकोरेशन तर खूप छान झालं, जेवण पण खूप छान होतं आणि व्यवस्था पण खूप छान होती.
जेवण, डेकोरेशन खूप छान आहे, ऑसम आहे.
अतिशय सुंदर आहे. पहिले आम्ही आलो होतो त्याच्यापेक्षा अ, शंभर पटीने सुधारणा झाली आहे कार्यालयामध्ये आणि जेवणामध्ये वगैरे.
Decoration was awesome. Food was very nice. We enjoyed a lot.
Yeah, and also entry was very fantastic.
आजचा फंक्शन बघून आम्ही इथून पुढे पन्नास वर्ष स्पाइस अँड आईसला सोडणार नाही, त्यांच्याकडूनच फंक्शन पूर्ण करणार आहे आम्ही.
खूप छान होतं, एंट्री पण छान होती आणि बेबीचा बर्थडे मला खूप आवडला. एक नंबर फॅन्टॅस्टिक होता.
मॅनेजमेंट एक नंबर होता. स्वच्छतापासून जेवणापर्यंत आणि डेकोरेशन एक नंबर असल्यामुळं आम्ही याला शंभरपैकी शंभर मार्क देऊन टाकतो.